आमदार गोगावले यांच्या गावातच त्यांना स्नेहल जगताप यांचा धक्का. शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. आमदारांच्या गावातीलच कार्यकर्त्यांनी साथ सोडल्याने आमदार गोगावले यांना मोठा धक्का. निवडणुकीची रणधुमाळी शेवटच्या टप्प्यात आली असतानाच महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले यांना ठाकरे गटानं धक्का दिला असून आमदार गोगावले यांच्या गावातीलच कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार स्नेहल जगताप कामत यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशामध्ये अंकुश गोपाळ पवार, अशोक नारायण पवार, राजू धोंडीराम पवार, संजय रामचंद्र शेडगे, मोतीराम नारायण शेडगे, भरत मोतीराम वांद्रे, निखिल अशोक पवार, ज्योती अशोक पवार, पिंका राजू पवार, कौशल्या रमेश पवार, रुचिता अशोक पवार, अस्मिता मोतीराम वांद्रे, बाबू तुकाराम पांगारे, राहुल बाबू पांगारे, वंदना बाबू पांगारे, शांताबाई अंकुश पवार इत्यादींनी शिवसेना पक्षातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सुनील जगताप कामत यांच्या उपस्थितीत प्रवेश घेतलाय. यावेळी चैतन्य महामुनकर, दिलीप दळवी, अपर्णा एरुणकर, गणपत साळुंखे, भाऊ साळुंखे, बंटी चौधरी, दीपाली मोरे, प्रफुल्ल धोंडगे, इम्रान कौचाली, अविनाश चौधरी, तानाजी साळुंखे, जयवंत देशमुख, शहाजी देशमुख, गणेश देशमुख, सेजल तांबडे, संदेश बोबडे, शिवाजी गायकवाड, संतोष चौधरी, अण्णा चौधरी इत्यादी उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.